विशाळगड प्रकरणी एम आय एम कडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, सी आय डी चौकशी करण्याची एम आय एमची मागणी. विशाळगड आणि गजापूर येथे जो हिंसाचार झाला यामध्ये दगडफेक करून महिलांना आणि लहान मुलांना जी अमानुष मारहाण करण्यात आली, येथील मशिदीची तोडफोड करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आज सांगली येथे एम आय एम पक्षाकडून आणि तमाम मलिक विशाल बाबा भक्तांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. एम आय एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या आदेशानुसार आज निदर्शने करण्यास सांगितलं होतं, कारण महाराष्ट्रामध्ये दलित आणि मुस्लिम समाजावर मोठ्या प्रमाणात जे हल्ले, अन्याय, अत्याचार होत आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे गजापूर आणि विशाळगड प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना मॉब चिलिंगमध्ये आरोपी करता येतं का हे पोलीस प्रशासनानं पाहून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. विशाळगड प्रकरणात राजकीय गंध येत असल्यानं या प्रकरणी सी आय डी चौकशी करण्याची मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे गजापूर येथील पाहणी करण्यासाठी आले होते, त्यांचाही एम आय एम पक्षाकडून निषेध केला. गजापूर येथे अडीच ते तीन कोटीचे नुकसान झालं असताना पंचवीस हजार नुकसान भरपाई देणं म्हणजे समाजाची चेष्टा केल्याचा प्रकार असल्याचं महेशकुमार कांबळे यांनी सांगितलं.
चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगड आणि गजापूर येथे ज्या पद्धतीनं हिंसाचार करण्यात आला, तिथल्या गजापूर येथील मुस्लिम समाजाच्या महिलांना मारहाण करण्यात आली, मुलांना मारहाण करण्यात आली, तसेच तिथल्या मशिदीची मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली. या घटनेचा आम्ही एम I am पक्षाच्या वतीनं तसेच तमाम मलिक रेहान बाबा विशाळगड भक्तांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो. आणि महत्त्वाचं असं की एम I am पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एकोणीस जुलै रोजी प्रोटेस्ट करा, आंदोलन करा, निदर्शन करा असे आव्हान दिले होते. कारण महाराष्ट्रामध्ये दलित आणि मुस्लिमांच्यावर जे हल्ले, जो अन्याय, अत्याचार सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळं जे काही गजापूरच्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यांना मॉब लिंचिंगच्या कलमाखाली आरोपी करता येतं का ह्याचीसुद्धा पोलीस प्रशासनानं काळजी घ्यावी आणि तशा पद्धतीचे गुन्हे दाखल करावेत. तसेच या विशाळगडच्या प्रकरणामध्ये राजकीय गंध येऊ लागलेला आहे, गजापूरच्या प्रकरणामध्ये कुठेतरी राजकारण शिजतंय असं कळू लागलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची सी आय डी चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच आम्ही आज आणि एका गोष्टीचा निषेध करतो, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केली. आज अडीच ते तीन कोटी रुपयाचं नुकसान झालेलं असताना पंचवीस हजारची नुकसान भरपाई देणं म्हणजे मुस्लिम समाजातल्या त्या कुटुंबांची चेष्टा केल्यासारखा प्रकार आहे.
आज काय केलं?
आज आम्ही एम I am पक्षाच्या वतीनं व विशाळगड भक्तांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आम्ही आज तीव्र निदर्शनं केलेले आहेत.
त्या निदर्शनाला आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आमचं आंदोलन संविधानिक मार्गाने शांततेत सुरू आहे. आता आम्ही बाहेर गेल्यानंतर आमचं आंदोलन स्थगित झालं अशा पद्धतीची घोषणा करून आम्ही आमच्या पुढच्या मार्गाने शांततेनं जाणार आहोत. तसेच येणाऱ्या तेवीस तारखेला विशाळगड आणि गजापूर येथे आमच्या एम I am पक्षाच्या वतीनं, सर्व विशाळगड भक्तांच्या वतीनं आम्ही गजापूर आणि विशाळगड येथे भेट देणार आहोत, मदत त्यांना घेऊन जाणार आहोत, अशा पद्धतीचं मी जाहीर आज आवाहन करतो.
याबाबत त्यांचा निषेध व्यक्त केला. एम I am कडून समाजकंटकांवर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. येत्या तेवीस तारखेला एम I am आणि विशाल बाबा भक्तांच्या वतीनं गजापूर आणि विशाळगड येथे भेट देणार असल्याची माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.